साडेसातीनं त्रस्त आहात? मग हनुमान जयंतीला करा हे सोपे उपाय. तुम्हाला जर साडेसातीचा प्रभाव जाणवत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी काही गोष्टी आहेत ज्या केल्याने तुम्हाला जाणवत असलेला साडेसातीचा त्रास संपेल. आपण हनुमान जयंती साजरी करणार आहोत. हनुमानाचा वेग वायूपेक्षा जास्त असल्याचं पुराणात सांगितलं गेलं आहे. हनुमान ध्यानात मग्न असताना त्यांना शनीने त्यांची साडेसाती सुरू होणार असल्याचं सांगितल्यावर हनुमानाने त्यांना राम भक्तांना साडेसातीचा प्रभाव जाणवत नसल्याचं सांगितलं. मग शनीने हनुमानाला युद्धाचं आव्हान दिलं आणि त्यात शनी तब्बल सात वेळा परास्त झाला. शेवटी हनुमानाने शनीला आपल्या पायाच्या अंगठ्यात दाबलं. मग शरण आलेल्या शनीने रामभक्तांना साडेसातीचा त्रास देणार नसल्याचं कबूल केलं. त्यामुळे तुम्हाला जर साडेसातीचा प्रभाव जाणवत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी काही गोष्टी आहेत ज्या केल्याने तुम्हाला जाणवत असलेला साडेसातीचा त्रास संपेल. शनीच्या साडेसातीपासून वाचण्यासाठी करा या गोष्टी. शनीच्या साडेसातीने पीडित असलेल्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर पंचमुखी हनुमानाच्या मूर्तीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि नंतर श्रीराम रक्षा स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. हनुमान जयंतीपासून पुढचे दहा मंगळवार हनुमानाला गुळ, खोबरं आणि हरभरे अर्पण करावे. श्री मारुती स्तोत्र पठण करावे. याने शनीची महादशा दूर होते. शनीच्या साडेसातीपासून मुक्ती मिळावी असं वाटत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी मारुती स्तोत्राचं पठण करावे आणि त्यानंतर तुमच्या आसपास वानर असतील तर त्यांना खाऊ घालावे. असे केल्याने हनुमान तुमच्यावर प्रसन्न होतात आणि शनिदोषापासून मुक्ती मिळते. या उपायासोबतच हनुमान जयंतीच्या दिवशी विधीनुसार हनुमानाची पूजा केल्यानंतर गुळाचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर माकडांना खाऊ घालावा. असे केल्याने भगवान बजरंगबलीसोबतच शनिदेवही प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्हाला शनी साडेसातीपासून मुक्ती मिळते आणि तुमच्या सर्व रखडलेल्या कामांसोबतच तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळू लागते. शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय. शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी व्यक्तीने हनुमान जयंतीला हनुमानजींना देशी तुपासह पाच भाकरी अर्पण कराव्यात. व्यवसाय वाढीसाठी उपाय. जर एखाद्या व्यक्तीला व्यवसाय वाढीमध्ये अडचणी येत असतील आणि त्याला व्यवसाय वाढवायचा असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला सिंदूर रंगाचा लंगोट अर्पण करा. आकस्मिक संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी अचानक आलेले संकट टाळण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिराच्या शिखरावर लाल ध्वज फडकावा. शक्ती वाढवण्यासाठी गती आणि शक्ती वाढवण्यासाठी व्यक्तीने हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड, रामचरितमानस, रामरक्षा स्तोत्र पाठ करावे.
नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी एकशे आठ तुळशीच्या पानांवर रामाचे नाव लिहून त्याची हार बनवून हनुमानजींना अर्पण करा. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा आणि हनुमान चालिसाचे पठण करा. त्यामुळे पैसा आणि धान्याची कमतरता भासणार नाही आणि नोकरी व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. हनुमान जयंतीला पानांचा हा उपाय अडचणींवर करेल मात. हनुमान जयंतीला पिंपळाच्या अकरा पानांचा उपाय अंमलात आणावा. ब्रह्ममुहूर्तात उठावे, नंतर स्नान इत्यादी करून एखाद्या पिंपळाच्या झाडाचे अकरा पानं तोडावे. पानं खंडित नसावे. या अकरा पानांवर स्वच्छ पाण्यात कुंकू, अष्टगंध किंवा चंदन मिसळून श्रीराम असे लिहावे. नाव लिहिताना हनुमान चालिसा पाठ करावा. सर्व पानांवर श्रीराम नाव लिहून झाल्यावर या पानांची एक माळ तयार करावी. ही माळ कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीला अर्पित करावी. बनारसी पान अर्पित करावे. हनुमान जयंतीला हनुमानाला तयार बनारसी पान अर्पित करावा. याने हनुमानाची कृपा प्राप्त होते. रामायण किंवा रामचरितमानसचा पाठ करणाऱ्या भक्तांना हनुमानाचे विशेष स्नेह प्राप्त होते. हनुमान जयंतीला संध्याकाळी हनुमानाला केवडा अत्तर आणि गुलाबाची माळ अर्पित करावी. याने हनुमान प्रसन्न होतात. तसेच हनुमानाला विशेष पान अर्पित केल्याने जीवनातील सर्व समस्या नाहीशा होतात. कसे तयार कराल हनुमानाचा विशेष पान? या पानात केवळ कत्था, गुलकंद, बडीशेप, खोबरा, बुरा आणि सुमन कत्री घालावी. हे पान ताजे, गोड आणि रसभरीत असावे. यात चुना, तंबाखू आणि सुपारी टाकू नये हे लक्षात घ्यावे. कसे करावे हनुमानाला पान अर्पण? विधिविधानाने पूजन केल्यानंतर म्हणावे, हे हनुमान, हे गोड पान अर्पित करत आहे. माझ्या जीवनात देखील असाच गोडवा असू दे, अशी प्रार्थना करत पान अर्पण केल्याने प्रत्येक समस्या दूर होईल. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.